akashvanimumbai, तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नागपूर दौऱ्यावर, रेशीम बाग आणि दीक्षाभूमीवर आदरांजली अर्पण करणार. पंढरपुरातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आषाढी एकादशीपर्यंत पूर्ण करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. वाढत्या तापमानामुळे राज्यातल्या सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याचे शिक्षण विभागाचे आदेश. आणि IPLवर सट्टा लावणाऱ्या 5 जणांना जालन्यातून अटक. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गुढीपाडव्यानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. रेशीम बागेतल्या स्मृती मंदिरात ते डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना आदरांजली वाहतील. त्यानंतर दीक्षाभूमीलाही भेट देऊन ते आदरांजली वाहणार आहेत. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नागपूरमध्ये माधव नेत्रालयाच्या विस्तार केंद्राची पायाभरणी होणार आहे. या ठिकाणी ते नागरिकांना संबोधित करतील. प्रधानमंत्री नागपूरमधील सोलर डिफेन्स अँड एरोस्पेस लिमिटेडच्या ड्रोनसाठीच्या धावपट्टी सुविधेचं उद्घाटनही करतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा 120वा भाग आहे. आकाशवाणी आणि Doordarshan च्या सर्व वाहिन्या, संकेतस्थळं, प्रधानमंत्री कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं यूट्यूब चॅनल आणि न्यूज ऑन AIR या ॲपवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण केलं जाईल. आकाशवाणीवरून रात्री 8 वाजता प्रादेशिक भाषांमध्ये कार्यक्रमाचं प्रसारण होईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. चैत्र शुक्लदी उगादी, चैटीचंद, नवरेह, चेराओबा या सणांनिमित्त देखील त्यांनी शुभेच्छा दिल्यात. भारतीय नववर्षाची सुरुवात असलेले हे सण भारताची सांस्कृतिक विविधता दर्शवतात आणि सामाजिक एकता वाढवतात, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर येत असलेला हा पहिला गुढीपाडवा सर्वांनी उत्साहानं साजरा करावा, असं त्यांनी म्हटलं आहे. पंढरपुरातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आषाढी एकादशीपर्यंत पूर्ण करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन विकास आराखड्याच्या अंतर्गत सुरू असलेल्या कामाची पाहणी मुख्यमंत्र्यांनी आज केली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. पंढरपूर कॉरिडॉरचं काम सर्वांना विश्वासात घेऊन केलं जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
कॉरिडॉरचं काम जे आपल्याला करायचं आहे त्याचा एक ब्रॉड आराखडा आपण तयार केलेला आहे. त्यामध्ये आपला प्रयत्न असा आहे की काही प्रॉपर्टीज आपल्याला ॲक्वायर कराव्या लागतील, पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं. घराच्या लोकांनाही अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. मी असं म्हणेन की आत्तापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कम्पेन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
तुळजापूर मंदिर विकास आराखड्याला शासनानं तत्वतः मान्यता दिली असून महत्त्वाच्या कामांसाठी तातडीनं निधी वितरित केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्र्यांनी आज तुळजापूर विकास आराखड्याचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. या आराखड्याची 2 वर्षात अंमलबजावणी व्हावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे धाराशिवचे वार्ताहर देविदास पाठक.
मंदिराचा इतिहास, संस्कृती, वारसा आणि आध्यात्मिक मांगल्याची जपणूक यातून होणार आहे. गर्दीचं नियोजन करताना स्मार्ट क्यू सिस्टीम, ऑनलाईन दर्शन व्यवस्था, भाविकांच्या संख्येचं नियमन, रस्त्यांचं रुंदीकरण, वैकल्पिक मार्ग तयार करणं, नवीन पार्किंग व्यवस्था, वाहन पार्किंगपासून मंदिरापर्यंतची वाहतुकीची सेवा, शौचालयांची संख्या वाढवणं, कचरा वर्गीकरण, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, प्राथमिक सुविधांचा विस्तार, विश्रांती स्थळं, भाविक सुविधा केंद्रांची उभारणी, वॉटर कूलर आणि आरामदायी शौचालयांची सुविधा, सूचना आणि मार्गदर्शन करण्यासाठी डिजिटल ॲपचा वापर अशा काही सुधारणा या आराखड्यात समाविष्ट आहेत. देविदास पाठक, आकाशवाणी वार्ताहर, धाराशिव.
जनतेला अभिमान वाटेल अशा प्रकारचं संभाजी महाराजांचं स्मारक संगमेश्वर, वढू आणि तुळापूर या ठिकाणी उभारण्याचा राज्य शासनाचा मानस आहे. या स्मृतीस्थळाच्या विकासासाठी अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याचं आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. संभाजी महाराज पुण्यतिथीनिमित्त वढू तुळापूर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पुणे जिल्ह्यातल्या वढू तुळापूर इथं छत्रपती संभाजी महाराज यांच्या 336व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांना आज अभिवादन केलं जात आहे. समाधीस्थळावर छत्रपती संभाजी महाराजांना शासकीय मानवंदनाही देण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सर्व शाळांची वेळ सकाळच्या सत्रात करायचे निर्देश शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी आणि शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिले आहेत. त्यानुसार प्राथमिक शाळांसाठी सकाळी 7 ते 11:15 आणि माध्यमिक शाळांसाठी सकाळी 7 ते 11:45 अशी वेळ निश्चित केली गेली आहे. रत्नागिरी रेल्वे स्थानकातल्या प्रशस्त वातानुकूलित प्रतीक्षा कक्षाचं आज उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन झालं. कोणत्याही वर्गातून प्रवास करत असलेल्या रेल्वे प्रवाशांना तासाला 50 रुपये देऊन या प्रतीक्षा कक्षाच्या सुविधेचा लाभ घेता येईल. MAHARASHTRA राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या विकासासाठी 40 कोटी रुपयांचा निधी दिला असून गरजेनुसार आणखी 5 ते 10 कोटी रुपयांपर्यंतचा निधी देण्याचं आश्वासन सामंत यांनी उद्घाटनानंतर दिलं. रायगडमधलं रोहा, रत्नागिरीतलं चिपळूण आणि खेड तसंच सिंधुदुर्गातलं कुडाळ अशा MIDCला लागून असलेल्या रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी देखील येत्या महिनाभरात सामंजस्य करार केला जाईल, असं सामंत यांनी सांगितलं.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी बुद्धगया इथल्या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन पूर्णतः बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याची मागणी केली आहे. यासाठी आठवले यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची भेट घेतली. सरकारनं 1949चा महाबोधी मंदिर कायदा रद्द करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. Mumbai तले पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांचं आज तेलंगणात अपघाती निधन झालं. ते प्रशिक्षणासाठी हैदराबादला गेले होते. देवदर्शनासाठी श्रीशैलम इथून नागर कुर्नूलकडे जात असताना त्यांच्या गाडीची एका ट्रकसोबत धडक झाली. या अपघातात पठारे यांच्यासह त्यांच्या नातेवाईकाचाही मृत्यू झाला. सुधाकर पठारे हे भारतीय पोलीस सेवेच्या 2011च्या तुकडीतले अधिकारी होते. पठारे यांनी पंढरपूर, अकलूज, कोल्हापूर शहर आणि राजुराचे यासह MUMBAI महानगर क्षेत्रात विविध ठिकाणी काम केलं आहे. जालना जिल्ह्यात IPL cricket सामन्यांवर सट्टा लावणारे 4 बुकी आणि एका सट्टेबाजाला चंदनझिरा पोलिसांनी आज अटक केली. IPLमध्ये चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातल्या सामन्यावर सट्टा लावल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पोलिसांनी या कारवाईत मोबाईल, लॅपटॉप आणि इतर साहित्यासह एकूण 8,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. IPL cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्सचा सामना MUMBAI इंडियन्सशी होणार आहे. हा सामना अहमदाबादमध्ये होणार असून संध्याकाळी 7:30 वाजता सामना सुरू होईल. MUMBAI इंडियन्स संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. खड्डेमुक्त MAHARASHTRA घडवण्याच्या दिशेनं खड्ड्यांच्या तक्रारीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं खड्डे तक्रार निवारण प्रणाली विकसित केली आहे. गुगल प्ले स्टोअरवरून PCRS app download करून नागरिक या प्रणालीच्या माध्यमातून तक्रार करू शकतात. नागरिकांच्या मोबाईलवर आलेल्या OTPच्या माध्यमातून नोंदणी करून रजिस्टर फीडबॅक ऑप्शनद्वारे ही तक्रार केली जाऊ शकते. धुळे शहरातल्या औद्योगिक वसाहतीतल्या एका डेअरीतून पोलिसांनी 250 किलो भेसळयुक्त पनीर जप्त केलं. या कारवाईत साधारणपणे 60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या डेअरीचा खाद्य परवान्याचा अर्ज कागदपत्रांच्या कमतरतेमुळे नामंजूर करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याजवळच्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून युरेशियन पाणमांजर या दुर्मिळ प्राण्याची कोका वन परिक्षेत्रात पहिली छायाचित्रणात्मक नोंद झाली. याआधी MAHARASHTRAतले निसर्गशास्त्रज्ञ मारुती चित्तमपल्ली यांनी 1978मध्ये जिल्ह्यात या प्रजातीची शेवटची नोंद केली होती. धुळे जिल्ह्यातल्या नरडाणा बोरविहीर रेल्वे मार्गाच्या कामाला प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. प्रकल्पग्रस्तांच्या शेतकरी रेल्वे संघर्ष समितीनं आज शेतकऱ्यांनी भूसंपादित जमिनींचा ताबा द्यायला नकार देत काम बंद पाडलं. या प्रकल्पासाठी संपादित केलेल्या बागायती जमिनींना कोरडवाहू जमिनींचा दर दिला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. याशिवाय हेक्टरी मोबदला देण्याऐवजी जमिनींच्या उपयोगितेच्या दृष्टीनं योग्य मापदंडाच्या आधारावर मोबदला द्यावा अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असून विदर्भात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नागपूर दौऱ्यावर, रेशीम बाग आणि दीक्षाभूमीवर आदरांजली अर्पण करणार. पंढरपुरातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आषाढी एकादशीपर्यंत पूर्ण करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन.
वाढत्या तापमानामुळे राज्यातल्या सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याचे शिक्षण विभागाचे आदेश. आणि IPLवर सट्टा लावणाऱ्या 5 जणांना जालन्यातून अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.